हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता मी आले वॉटर पार्कला, म्हणजेच मोरोची चिंचोली. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर स्कॅन देतात, म्हणजे हातामध्ये घालायला. जेव्हा तिकीट काउंटर लेफ्ट साईडला आहे तिकडे, आणि तिकडे तिकीट काढलं. मोठ्या जेंट्सला वगैरे आणि मोठ्या म्हणजे 18 वर्षाच्या वरती आहे त्यांना आहे 750 आणि छोट्या मुलांना होतं 500 रुपये. आणि त्यानंतर आतमध्ये एंटर केल्यानंतर लेफ्ट साईडला होता ज्यूस प्यायचं आणि ज्यूस पिला. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता इथून एंट्री केली आणि ज्यूस पिला. आणि त्याच्यानंतर राईट साईडला होता नाश्ता. आणि हे बघू शकता खूप मोठा असा स्पेस आहे. आणि नाश्त्याला होतं मिसळ. मिसळ म्हणजे ठीकठाक होती, एवढी काही खास नव्हती म्हणा. अशी तुम्ही तर बघण्यावरनं ओळखलंच असेल कशी असेल, पण होती ठीकठाक होती आणि त्या मानाने चांगली होती बऱ्यापैकी. म्हणजे जशी बाहेर टेस्ट मिळते तशी नव्हती, पण ही मिसळ थोडीशी ठीकठाक होती. आणि मिसळ खाल्ली, इथे बसून नाश्ता केला आणि स्पेस भरपूर होता, गर्दी पण खूप होती. आणि आता नाश्ता करून घेतो आणि मग आतमध्ये एंटर करतो. आणि नाश्ता झाला आणि नाश्ता झाल्यानंतर जेव्हा आम्ही वॉटर पार्कला आतमध्ये एंट्री केली तेव्हा अशा छोट्या छोट्या रूमा होत्या, त्याच्यामध्ये असे डमीज वगैरे उभे केले होते आणि त्याच्यामध्ये जाऊन असं मुंडकं ठेवून फोटो पण काढायचं असं होतं. दगड वगैरे ठेवले होते, मंगळयान वगैरे नाही का, तारा वगैरे, असं थोडंसं फोटो वगैरे दाखवण्याचा तिथं प्रयत्न केला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या रूममध्ये एंट्री, तर ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे फोटोज, किल्ल्यांचे फोटोज, त्यांची माहिती थोडक्यात दिली होती. आणि त्याच्यानंतर आता मी थोडंसं तुम्हाला गार्डन वगैरे दाखवते आतमध्ये कसं आहे, नंतर आपण वॉटर पार्कला एंट्री करणार आहोत. आणि हे बघू शकता आम्ही राईटला थोडंसं एंट्री केली तर ह्याच्यामध्ये खूप छान असं ग्रीनरी, खूप मोठे मोठे झाडे होते आणि रिलॅक्स आणि शांतता होती एकदम, अजिबात गर्दी नव्हती. गर्दी होती फक्त वॉटर पार्कला होती, इकडे काहीसुद्धा गर्दी नव्हती, खूप रिलॅक्स होतं. आणि हे तर मला इथला स्पेस खूप आवडला की इथे मस्त असं नाही का ते जुन्या काळातले काय बोलतात त्याला बाज होते असे बसण्यासाठी, रिलॅक्स करण्यासाठी. आणि खरंच खूप भारी वाटत होतं. कोणाला असं म्हणजे नाही का रिलॅक्स करण्यासाठी वगैरे खूप छान होतं. फक्त तिथं कालवा होता म्हणजे पक्ष्यांचा किलकिलाट, बाकी काहीच नव्हतं. आणि मी थोडंसं आता पुढं पण दाखवते तुम्हाला काय आहे. आणि इकडे होतं ना अशा छोट्या छोट्या रूमा होत्या आणि एका रूमवरती लिहिलं होतं फक्त की ladies changing room, only ladies. आणि असं छोटे छोटे नाही का असं काय बोलतात त्याला, अशा रूमा होत्या, अशा बंगलो टाईप, असं खूप छान होतं तिथं. त्याच्यानंतर तिथून बाहेर एंट्री केल्यानंतर असं पुढं असं हे होतं, काय बोलतात त्याला, बैलगाडी आणि ते अशी गाडा होता घोड्यावरती वगैरे. आणि आम्ही शॉर्टकट मार्ग शोधला इथून खाली उतरण्याचा. आणि इथं बघू शकता असं खूप छान होतं, क्लीन होतं. आणि तिथूनच खाली एंट्री केली. आणि हे काय होतं माहीत नाही, पण असं गोल असा स्पेस होता, पण मी थोडंसं एन्जॉय केला तिथे. आणि तिथून पुढं आता खाली तिथूनच जायला रस्ता होता. तिथे गेल्यानंतर असं बैलगाडी, ज्यांना ओरिजिनल रानामध्ये कसं फिरलेलं आवडतं तशा प्रकारचं होते, राईड होत्या, बैलगाडीची राईड होती, नंतर घोड्याची राईड होती. आणि हे बघू शकता असे बैलाचे वगैरे नाही का असे डमीज ठेवलेले होत्या, म्हणजे जे बनवलेल्या अशा, आणि असं रिअल वाटत होतं लांबून बघितल्यानंतर. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इथं खूप छान असं पटांगण होतं, इथेच राईड वगैरे होत्या. आणि इकडे काय आम्ही जास्त फिरलो नाही, मी थोडंसं दाखवण्यासाठी इथे व्हिडिओ बनवण्यासाठी आलेली. आणि हे बघू शकता बैलगाडी होती, म्हणजे फक्त राईडसाठी ठेवलेली होती, खूप छान होतं. आणि 750मध्ये आतमध्ये काहीही करा तुम्ही, मस्त एन्जॉय करा दिवसभर, खा पी फिरा, वॉटर पार्कला जावा, रायडिंग करा, काहीही करा, आतमध्ये सगळं फ्री होतं. त्यामुळे मी इथं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता थोडंसं तुम्ही ओरिजिनल व्हिडिओ बघा, कारण मी व्हॉइस नाही देणार आहे आता. आणि आता इथून जायला एंट्री होती ती म्हणजे वॉटर पार्कला आणि सायकल रायडिंग वगैरे ते वॉटर पार्कच्या पलीकडे होतं, मी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि हे बघा घोड्याची राईड पण आले, मी दाखवत होते. आणि आता जाऊया आपण वॉटर पार्कला, चेंजिंग वगैरे करूया. वरती कसं आहे मला पण नाही माहिती. आणि आता इथूनच जायला रस्ता आहे, चला आता वरती जाऊया, वॉटर पार्कला एंट्री करूया मस्त. आणि चला आता पुढं स्टँड आहे, तिथे चप्पल सोडूया आणि वॉटर पार्कमध्ये एंट्री करूया. आणि आता वॉटर पार्कला हे बघू शकता पुढं एंट्रीच आहे. आणि खाली उतरल्यानंतर खूप छान वाटत होतं, पुढं सॉंग्स वगैरे भरपूर चालू होते आणि गर्दी पण खूप होती. तुम्ही बाहेर बघितलं असेल गार्डनमध्ये राईड वगैरे करायला अजिबात गर्दी नव्हती. ज्यांचे खूप छोटे मुलं आहेत, ज्यांना बैलगाडी वगैरे आवडती तेच तिथं होते आणि बाकीचे सगळे फक्त खास वॉटर पार्कसाठी आलेले होते. आणि हे बघू शकता किती छान असा नजारा आहे आणि वातावरण पण खूप छान होतं त्या दिवशी. आणि आतमध्येच होतं स्विमिंग पूलमध्ये जे उतरायचे एक कॉस्ट्युम होते ते इथं रेंटने भेटत होते, जे काही काय कपडे होते. आणि आम्ही चेंज करून घेतला आणि चेंज करून झालेले आहे. आणि आता एंट्री करणार आहे मस्तपैकी. आणि हे बघू शकता थोडासा नजारा पाणीमध्ये जायच्या अगोदर. आणि सनस्क्रीन वगैरे लावले मस्त चपाचप तोंडाला. आणि आता एंट्री करणार आहे मस्त. चला आणि आता पाण्यामध्ये जाणार आहे आणि ते पहिला जाणार आहे मोठ्या पाण्यामध्ये, जे मोठं स्विमिंग पूल होतं त्याच्यामध्ये. आणि पहिल्यांदा उतरताना खूप थंडी वाजते आणि बघू शकता आमची गंमत कशी झाली आता.
पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं, पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं, तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, काय करता मामा माझं पावसाळ्यात गळतंय बदा बदा घर.
आणि इकडे खाली एंट्री करताना त्या पायऱ्यावरून स्टीलच्या जे आमच्या भैयाला लागले तो बघत होता, बघू शकता तुम्ही. आणि तो आता मला दाखवत होता की पायाला लागले आणि एकदम उतरताना पायाला लागलं त्याच्या खाली असं चिरलं असं. आणि त्याच्यानंतर पण आम्ही एन्जॉय चालू केला मस्त. आणि कॉपीराईटचा इश्यू येतोय का नाही येत, नाही येत मला खरंच काय माहीत नाही. मी सॉन्ग तसेच ठेवलेत, बघूया पुढं. आणि आता मोठ्या स्विमिंग पूलमधून आता पलीकडे गेलो आम्ही. आणि इथे बघू शकता नाही का बकेटमधून पाणी वगैरे खाली पडतं ते आहे. आणि ही आहे घसरगुंडी, एवढ्या जोरात खाली आपटते ना, खूप विचित्र आपटते. आणि हे बघू शकता भैया वगैरे कसे आलेत खाली आणि खूप जोरात आपटते, कारण भैयाची पॅन्ट वेगळी होती त्यामुळे ते त्याला काय हे होत नव्हतं, कारण आम्ही खूप आपटत होतो खाली. आणि हे बघू शकता थकल्यामुळं थोडंसं मी बाहेर पण बसली होते. आणि अजून एकदा मी तुम्हाला पुढं दाखवते की बकेटचं पाणी पडलं ना, अचानक पडलं, मला माहीत नव्हतं एवढं जोरात पाणी लागते ते. आणि त्याच्यानंतर वरती आलो आम्ही तिथून नाही का, आतून पाईपातून खाली बाहेर येत होतो आणि खूप आतमध्ये भीती वाटत होती, हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर केली आम्ही ओपन राईड. आणि पुढं बघू शकता तुम्ही ओपन राईड कशी होती, पूर्ण ओपन होतं वरून, त्यामुळे एवढी भीती वाटत नव्हती. आणि हा होता वरून नजारा, बघू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर जेवणाची अनाऊन्समेंट झाली. 1 ते 3 वाजेपर्यंत तिथं जेवण होतं. कधी पण जावा त्या टायमामध्ये आणि जेवण करून या. आणि आम्ही चाललो जेवण करायला. आणि बघू शकता अनाऊन्समेंट जशी झाली रे झाली तोपर्यंत एवढी गर्दी झाली बस. आणि त्याच्यानंतर आम्ही मग आमचा लाईन नंबर आला आणि हे बघू शकता जेवण. जेवणामध्ये खूप छान व्हरायटी होती. भाकरी होती, चपाती होती, पुरणपोळी होती, आमरस होतं, मासवडी होती, ठेचा होता, कोबी होती, म्हणजे बेसन होतं, खूप भारी होतं. आणि त्यामध्ये ना माशा खूप होत्या तिथं. फक्त एवढं हायजीन मला व्यवस्थित नाही वाटलं. बहुतेक तिथं माशामुळं, आमरसमुळे माशा आल्या असतील. आणि त्याच्यानंतर अजून एन्जॉय केला आणि परत निघालो चेंजिंग करून राईड करायला. थोडंसं 4:30 वाजलेल्या आणि बघूया थोडंसं. त्याच्यानंतर ह्या स्विमिंग पूलनंतर पुढं होतं, वॉटर पार्कनंतर पुढे जे असं गार्डन होतं, रायडिंग वगैरे होतं छोटंसं. आणि गार्डन पण खूप छान होतं. आणि हे बघू शकता किती छान गार्डन आणि मोठं आणि स्पेस होतं. आणि ही राईड करायला जाणार होतं, ही छोट्या मुलांसाठी होती आणि मला ही सायकलची राईड करायची होती. त्यामुळे आम्ही परत वरती गेलो आणि राईड वगैरे सगळं फ्री होतं फक्त 750 रुपयेमध्ये. सकाळी नाश्ता, राईड, त्याच्यानंतर जेवण दुपारचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं स्नॅक होतं थोडंसं. आणि चालले आता मी राईड करायला, चला. आणि ही बघू शकता राईड. व्हिडिओ काय व्यवस्थित आला नाही तरी पण बघून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला जायचं आहे त्यांनी नक्की जावा, ते म्हणजे मोरोची चिंचोली. आणि तिकीट पण आपल्या म्हणजे बजेटमध्ये आहे. मोठ्याला 750 रुपये, छोट्यांना आहे 500 रुपये. आणि 750 रुपयेमध्ये सकाळी आपल्याला एंट्री मारल्यानंतर ज्यूस मिळतो आणि पर पर्सन म्हणजे एका व्यक्तीला एक पाण्याची बॉटल मिळते दिवसभर. आणि त्याच्यानंतर पाण्याची बॉटल घेऊन ज्यूस भेटतो थंड असं ज्यूस प्यायचा. आणि ज्यूस नंतर जायचं आपण नाश्ता करायला. नाश्ता पण तिथं मिसळच होता आणि कंटिन्यू मिसळच असते I think. आणि त्याच्यानंतर नाश्ता करायचा आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर आणि मस्त आपल्या मनाने राहायचं, म्हणजे वॉटर पार्कला जायचं, वॉटर पार्कला जावा, रायडिंग करायचं, रायडिंग करा. नंतर बैलगाडीची वगैरे घोड्याची राईड आहे तिथं करा. मस्त रिलॅक्स करायचं असेल तरी जाऊ शकता तुम्ही, कारण तिथे खूप रिलॅक्स आहे. फक्त वॉटर पार्कला गर्दी असते आणि बाकीच्या इतर गार्डनमध्ये वगैरे खूप शांतता असते. फक्त किलबिलट असते ते म्हणजे पक्ष्यांची. आणि त्याच्यानंतर वॉटर पार्कला दिवसभर जायचं. दुपारचं नंतर अनाऊन्समेंट होती. जेवण जेव्हा त्यांचं तयार होतं तेव्हा जेवण पण खूप छान आणि टेस्टी आहे, सगळ्यांना खाण्याच्या लायकीचं आहे, म्हणजे जेणेकरून नाही का. फक्त मला तिथं माशांचं नाही आवडलं. बहुतेक तिथं आमरस पुरणपोळी असल्यामुळे गोडामुळे माशा असतील आणि ह्या वातावरणात माशा असतातच असतात. आणि एवढंच असतं तिथं फक्त. आणि बाकीचं फक्त मला मिसळ सकाळची आवडली नाही, नाही बाकी जेवण वगैरे खूप मस्त होतं. आणि वॉटर पार्कला पण खूप मस्त असतं. फक्त जाताना सनस्क्रीन लावून जावा, कारण खूप टॅनिंग होतं. दिवसभर आपल्याला जाणवत नाही, पण जेव्हा पाण्याच्या बाहेर येतो तेव्हा खरी आपल्याला अवस्था कळते आपण दिवसभर काय झाले आपलं शरीर, म्हणजे खूप काळं पडतं आणि टॅनिंग होतं. त्याच्यामुळे जाताना तिथे खूप काळजी घ्या, सनस्क्रीन फुल लावा आणि मग जावा. आणि बरोबर 5ला बंद होतं वॉटर पार्क. त्याच्यानंतर चहा, कॉफी आणि स्नॅकला असं नाही का चिवडा वगैरे असं काहीतरी देतात, भेळ वगैरे थोडीशी. आणि मस्त असं एन्जॉय करा आणि खूप भारी आहे आणि रिझनेबल प्राईजमध्ये आहे, नक्की जावा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी तिथे जर गेला असेल त्यांनी मला नक्की कमेंट करा. बाय.